माझं नाव गजानन हनोता वाघमारे महाराज पुसतकर. मी थोडं इकडं जंगलामध्ये आलेलं आहे आणि तुम्हाला औषधी दाखवण्याचा हे करत आहे. आणि हे औषधी बघून घ्या, तुम्हाला भरपूर ठिकाणी बघायला मिळते हे औषधी. या झाडाला तुमच्या इकडं तुमच्या भाषेमध्ये काय म्हणतात तर मला माहीत नाही, पण याला हिंगणबेट असे म्हणतात या भाषेमध्ये हिंगणबेट. कारण तर हे झाड खूप पर प्रमाणात भेटत नाही आहे. बघून घ्या, याला असे फळ येतात, बघून घ्या, हे फळ आहे याचं. जर कुणाला जेर मधुरा आणि टायफॉइड जर झाला असेल तर या झाडाचं फळ तोडायचं आणि ते फळ फोडायचं. फोडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे आपली बीज निघते ते बीज निघल्याच्या नंतर त्या बीजाला तीन भागामध्ये करायचं आणि नागिलीच्या पानामध्ये तीन विडे तयार करायचे. विडे तयार केल्याच्या नंतर सकाळी, संध्याकाळी, दुपारी असा दोन दिवस लगातार हे विडे घ्यायचे. हे विडे घेतल्याच्या नंतर किती बी भारी ताप असो या टायफॉइड झालेला असो, छातीमध्ये कप्प झालेला असो, जेवण न जाणे किंवा तोंडाला कडूपणा आलेला असेल तर या औषधानं लगेच कमी होते. बघा, हे आहे हिंगणबेट. आणि याची अजून माहिती म्हटल्यानंतर हे फळ आता सध्या कच्चे आहे, पिकल्याच्या नंतर आपोआप गळून पडते. अजून याचा एक दुसरा फायदा दुसरा फायदा म्हणजे जर कोणची जनावर गाय, म्हैस, बकरी हे थोडीशी डोळ्यामध्ये पाणी गाळत असेल आणि त्याच्या डोळ्यात लालपणा येत असेल तर या पिकल्याच्या नंतर हे बीजमधलं थोडं वरचं मटेरियल काढून त्याच्या डोळ्यामध्ये जर टाकलं तर ते लगेच डोळ्याचं लालपणा किंवा पाणी निघणं हे लगेच कमी होऊन जाईल. हे जनावरांना पण खूप फायदेशीर आहे आणि आपल्या आपल्यासारख्या माणसांना पण खूप भारी तापासाठी, जेर मधुऱ्यासाठी आणि टायफॉइडासाठी काम करते. बघून घ्या.